नमस्कार श्रोते हो, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 5 जणांचे चरणस्पर्श कधीच करू नयेत, अन्यथा करावा लागेल समस्यांचा सामना. पाया पडणे किंवा वाकून नमस्कार करणे आपली संस्कृती आहे. असे केल्याने आशीर्वाद मिळतात. मात्र प्रत्येक गोष्टीचे काही नियम आणि अपवाद असतात. चरणस्पर्श करण्याचे काही नियम आहेत, तर ते कोणते नियम आहेत? भारतीय संस्कृतीत ज्येष्ठांच्या चरणस्पर्शाची मोठी परंपरा आहे. चरणस्पर्श करणे हे सौजन्याचे आणि इतरांबद्दल आदराचे लक्षण आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की काही लोकांच्या पायांना स्पर्श करणे म्हणजे स्वतःवर समस्या ओढून घेण्यासारखे आहे. कोणत्या लोकांच्या पायाला स्पर्श करू नये ते आपण आत्ता जाणून घेऊया. 1. मंदिरात कोणाच्याही पायाला हात लावू नका. जर तुम्ही मंदिरात पूजेसाठी गेला असाल आणि तिथे तुम्हाला कोणी आदरणीय व्यक्ती किंवा वडीलधारी व्यक्ती दिसेल तर त्याच्या पाया पडू नका. याचे कारण मंदिरात देवापेक्षा मोठं कोणीच नाही. अशा स्थितीत देवासमोर माणसाच्या पायाला स्पर्श करणे हा देव आणि मंदिर या दोन्हींचा अपमान मानला जातो. नंबर 2, झोपलेल्या व्यक्तींच्या पायाला स्पर्श करू नका. जर एखादी व्यक्ती झोपेत असेल किंवा पडून असेल तर त्यांच्या पायांना अजिबात स्पर्श करू नये. असे केल्याने त्या व्यक्तीचे वय कमी होते असे मानले जाते. वैदिक शास्त्रानुसार झोपलेल्या स्थितीत फक्त मृत व्यक्तींच्या पायांनाच स्पर्श करता येतो आणि इतर कोणाच्याही नाही. म्हणूनच अशी चूक करणे नेहमी टाळावे. नंबर 3, स्मशानभूमीतून परतलेल्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करणे टाळा. कोणाच्या अंत्यसंस्कारात सहभागी होऊन परतलेल्या वडीलधाऱ्यांच्या पायाला हात लावू नये. अशा कार्यक्रमात उपस्थित राहून परत आल्याने ती व्यक्ती अपवित्र होते. म्हणूनच त्यांच्या पायाला स्पर्श करणे टाळावे. त्यांची आंघोळ झाल्यानंतर तुम्ही त्यांना वाकून नमस्कार करू शकता. मात्र त्या व्यक्तीला जर सूतक असेल तर त्यांच्या पाया पडू नये. नंबर 4, बायकोच्या पायाला हात लावू नका. पत्नीने पतीच्या पायांना स्पर्श करावा असे शास्त्रात सांगितले आहे. असे केल्याने कुटुंबाचे सौभाग्य वाढते. परंतु चुकूनही पतीने पत्नीच्या पायाला हात लावू नये. असे केल्याने कुटुंबावर संकट ओढवू शकते. घरात आर्थिक समस्या उद्भवू शकतात.
नंबर 5, स्वतःच्या मुलीला पाया पडू देऊ नका. धार्मिक विद्वानांच्या मते कोणत्याही पित्याने आपली मुलगी, भाची अथवा नात यांचा स्वतःच्या पायांना स्पर्श करून घेऊ नये. त्या सर्वजणी देवीचे बालस्वरूप आहेत, ज्यांना भारतीय संस्कृतीत पूजनीय म्हटले जाते. अशा स्थितीत जर तुम्ही त्यांना तुमच्या पायांना स्पर्श करून दिलात तर तुम्ही पापाचे भागीदार बनता. तर श्रोते हो, कशी वाटली ही तुम्हाला माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.